नमस्कार, welcome. कसं काय मंडळी, मी Yogesh Bhosale तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे वाई व्लॉग. आज आपण निघालेलो सफर करायला कनकेश्वरची. महादेवाचं मंदिर आहे, अलिबागला आहे. अलिबागला आपल्याला जायला लागेल इथनं जवळजवळ दीड तास लागेल अलिबागला जायला. खूप इंटरेस्टिंग असा ब्लॉग आहे. प्राचीन मंदिर आहे, साडेसातशे पायऱ्या आहेत आणि ट्रेकिंग करायला म्हणजे डोंगरावरती असं मंदिर आहे. खूप इंटरेस्टिंग असेल, जाऊयात, पूर्ण एक्सप्लोर करूयात आपण हा ब्लॉग. आणि आज माझ्यासोबत खूप जवळचे माझे मित्र आहेत, जे गेले आम्ही दहा दहा पंधरा पंधरा वर्ष एकत्र आम्ही फिरलो आहे. आज ते माझ्या व्हिडिओमध्ये फर्स्ट टाइम आहेत, तर आपण लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, खूप इंटरेस्टिंग असा ब्लॉग असेल. जुने मित्र एकत्र आलो पुन्हा एकदा. फायनली आम्ही आता वावशी फाट्यावर पोहोचलोय. बघू शकता सगळेजण आम्ही रेडी होत आता कनकेश्वरला जायला. अजून एक मेंबर पेंडिंग आपला प्रतीक पाटील, त्याला पेनला कॅप्चर करू आपण. फायनली आम्ही आता वाशी नाक्यावर पोहोचलोय. या मेंबरसाठी आम्ही थांबलेलो.
या मेंबर थांबलाय तुमच्यामुळे झालाय, कळलं ना?
वाव, काय हा लुक आहे, खूप भांडतो तो आमच्याशी. चला नाश्ता करून घेऊयात.
शॉर्ट पॅन्ट नाही तुझ्याकडे, हा बोलला फुल पॅन्ट घालशील.
लुक बघू शकता त्याचा.
तुम्हाला माहिती होतं कपड्यांची गरज नाही.
अं, प्रतीक प्रतीक तुझ्या लुक बद्दल काय बोलशील? आजचा लुक कुठला आहे, तू वेअर केलंय, कुठला आहे, बाय केलंय?
हा लोक फॅटी लोक.
आणि चेतन पाटील काहीतरी ट्रान्झॅक्शन करतात मला ते.
योग्याला टाकले बघा, बघा योग्याला टाकले.
पेझारीला आम्ही आता पोहोचलोय, सर्वजण नाश्त्यासाठी थांबलेत.
ते फक्त शांतता पसरवली आहे ने.
पण हा लुक खूप इंटरेस्टिंग लुक आहे. सर प्रतीक इकडे, प्रतीक इकडे बघ ना, प्रतीक जरा दाखव जरा
हे इथं खाण्यासाठी वॉर्मअप चालू आहे.
या लुक बद्दल काय बोलणार. व्हिडिओ काढतोय माझी स्वतःची.
चाललोय ना तिकडे.
सगळेजण आतुरतेने वाट बघत आहेत वडापावची. खा रे आता काय करशील. सगळेजण चाय पिण्यामध्ये बिझी आहेत. काय बोलशील सौरभ, तू कशी आहे चहा?
आता नाश्ता झालाय आमचा, अजून जेवण बाकी आहे.
आणि भरपूर वर्षानंतर स्वरूप पुन्हा एकदा कमबॅक करताना, लग्न झाल्यानंतर भावाचा कमबॅक एक वर्षाने झालाय
एक वर्ष चौदा दिवस माझा पण कमबॅक झालाय दोन वर्षांचा.
आणि पंधरा मिनिटं ना. आणि हो सॉरी, दोन वर्ष लग्न झाल्यानंतर कमबॅक अजितचा.
येतो येतो म्हणून न येणारा
हरे राम हरे राम.
आणि भावाचं रिसेंटलीच झालंय, त्याला कमबॅकची गरज लागत नाही, तोच मेन आहे,
मीच मेन.
मीच मेन आहे. आणि हा भाऊ सगळ्याचे लग्न झालेत, माझंच लग्न पेंडिंग आहे. आणि याचं एक याला भेटल रे, याला भेटल, एमपीएससी क्लिअर आहे भाई.
पोरगी शोधतोय, तुला भेटेल चांगली.
फायनली आम्ही आता कनकेश्वरच्या पायथ्याशी पोहोचलोय. ॲक्च्युअली आता आमच्या इथनं ट्रेकिंग स्टार्ट होईल मित्रांनो, एक तास लागेल आम्हाला.
हरे हरे महादेव.
महादेव चला रे स्वरूप डेअरी मॅन.
रिपोर्ट दिली, हा घेतलाच नाही.
राम राम भाई सरांनी.
राम राम भाई सारने
एक फोटो अक्षय, तुझा एक फोटो आणि एक माझा काढणार.
सगळ्यांनी जय बोला.
अच्छी टेक्निक है खुद का फोटो निकालने की.
सगळ्यांनी जय बोला, मी एक घोषणा देतो.
ए थांबा थांबा, अजित एक गोष्ट देते. अजित मी तर म्हणत होतो इथं देतोच ते मंदिरचे देते.
जोरात बोला हो पण.
हा
बोलो महाकाल महाराज की.
जय. पैसा वसूल आवाज होता अजितचा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता आम्हाला जवळजवळ साडेसहाशे पायऱ्या चढायचे आहेत. सौरभ रेडी आहेस का?
येस,
आज तुझ्या थाईचा वर्कआउट होऊन जाईल.
हो, त्यांना मोठा करायचा प्रयत्न आहे माझा तो.
आणि आपले मित्र पुढे थांबलेत, तिकडे जाऊयात.
ही स्ट्रॅटेजी होती योग्य. काकांना कडनं आपण वीस रुपयाचा लिंबू सरबत घेतला, पण आपल्याला तीन हेल्मेट ते नीट ठेवतील.
म्हणूनच तू एम पी एस सी clear झालायस मित्रा.
Thanks bro, फुगवण्याचा प्रयत्न केला.
प्रामाणिक प्रयत्न. साडेसहाशे पायऱ्या
नाही काय? हा, रिक्वेस्ट कर बाबांकडनं काहीतरी घेत जा तुम्ही.
अं, सौरभ, मी तुला विचारेन मित्रा,
विचार योगेश.
अं, भोलेनाथ बाबाचे मंदिर मंदिर कधी पण असे डोंगरामध्ये का असतात? काय रिझन असेल त्याचं?
कारण अं, शंकर
शंकर भगवान आहेत ना सौरभ, त्यांना ध्यान आहे ना, ते कधी पण शांत ठिकाणी ध्यान करायचे, म्हणून त्यांना हे मंदिर आहे ना, कधी पण जे आपण मागच्या टाइम लास्ट टाइमला आपण गेलेलो
शंकर भगवान ध्यान करतात.
कल वो करवा के लूंगे.
ते पण असं डोंगरात बसलेलं होतं.
Yes Yogesh, thank you for the information.
आणि जस्ट आता कंपनीमध्ये प्रमोट झालेला माणूस प्रतीक पाटील, बघू शकता किती बिझी आहे.
अच्छा, वो भी ठीक है, ठीक है, वो भी कर लेंगे कल.
अख्खी रिलायन्स कंपनी आज इतना इतनाच हँडल करतोय.
दिनेश फ्लिपकार्टची विषय मारतोय. चुकून फोन लावला रे म्हणा.
आणि हा डिसेंट गाय अक्षय, ह्याच्याकडे बघून आम्ही फॅशन सेन्स आमचा इम्प्रूव्ह केला आहे.
हे बाजूला.
केमिकल इंडस्ट्री.
साडेसहाशे पायऱ्या.
ती ती व्हिडिओ कोणाची बघितलं नाही मी सकाळ सकाळी. कोणाची बघितला?
आता आपण बघूयात आता आहे सौरभ, आता बघूयात आपण कोण किती स्ट्रगल करतोय चढताना.
उद्धव ठाकरेची.
Yes, मी न थांबता जाणार योगेश.
उदाहरण तुला मी सांगू इच्छितो की ते माझीच पार्टनर आहे.
प्रतीक पाटील. चेतन, काय बोलशील बाबा?
आपले मित्र दिनेश
काय नाही.
हा नेहमी मला म्हणायचा तू मला घेऊन जात नाही, या टायमिंगला मी याला घेऊन आलोय.
हे लवकर तर बीचवर माझा बीच समोरच आहे.
बीचवर पाचशे गुणी टाक.
बीचवर जाऊ, बीचवर.
व्ह्यू बी आहे ब्लॉग मध्ये. हा समोर
आणि मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, हे सगळे जे आता दिसतात तुम्हाला, हे माझे पंधरा वर्षापासून मित्र आहेत.
हा, माहीम बीच, माहीम बीच मला माहिती, मी येऊन गेलोय.
बालपणीचे मित्र आहेत रे.
नाही, बालपणीचे नाहीत रे ते, बालपणीचा आबा हा आहे.
हा समोर गेला beach.
What's up everybody, I'm the back another video baby.
<laughs> आता आम्ही जवळजवळ सहा वर्षानंतर कुठेतरी एकत्र सगळे चाललोय.
सहा वर्ष बडी हु लिहू लिहू बडी हु लिहू.
हा, म्हणजे भरपूर जण आपण एकत्र सहा वर्षांनी चाललोय बाबा. पहिले आम्ही खूप ट्रेकिंग करायचो.
हा,
योगेशचा आवाज येतो.
तुम्ही बघू शकता या आवाजाचा मतलब काय माहिती का सौरभ?
तू अंडर बसला आपला.
अजित वांडर वरती आहे ना.
ते चला इथून शॉर्टकट.
अजित वरती आहे का?
तो तोच पशी ओरडला. आणि ही तुम्ही पाहू शकता, ही आलूची झाड आहेत.
दिन्या चल क्रॉस
देण्या चलतोय रे तुमच्या.
दिनेशला घे, स्ट्रगल करतो.
कसं करतो किल्ले.
आणि दिनेश जो रोज तुम्हाला दिसेल माझ्या व्हिडिओमध्ये.
पागल आहेस का रेस माणूस?
मला का मॅम, मला का मॅम काय आहे?
पडला आणि गाडीत दगड गेला, मग काय करशील?
अरे
आणि हे दोघ जण शॉर्टकट मारताना,
अरे
काय म्हणालास मित्रा?
अरे काय
तो काय
शॉर्टकट मारण्याच्या नादात घेतला घेतलाय शॉर्टकट मारण्याच्या नादात जाणार आहेस.
ह्या काय ह्या काय हा काय बोलता?
भावा, शॉर्टकट नाही वापरायचे.
अरे नको ना.
तुझा टी शर्ट मला एडिट करायला लागेल.
तर फायनली आम्ही आता थोडंसं चढून आलोय, शंभर पायऱ्या चढून आलोय.
अरे हे योग्य बसला, मला बसायला लागतोय.
शंभर पायऱ्या चढल्यावर दमलेले माणसं.
अरे योग्या बसला का लगेच बसायला लागते. योग परत योग्या हरवल.
माझ्या मित्राचा विचार करून मी थांबलो इथं. दिनेश आहे.
प्रामाणिक प्रयत्न मला खच्ची करण्याचा.
अरे खच्ची कशाला तू बस.
आणि तुम्ही बघू शकता जिम फिटनेस अक्षयची खूप फ्रेश.
हे असे शिस्त आहे.
सॉरी, तो नवीन आहे. बोल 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 मित्रा, बोल परत एकदा. काय बोलतो?
अशेक शिक्षण,
असं काय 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 शिक्षण असे असे क्षेत्र.
अशेक क्षेत्र.
आणि प्रतीक, तू तुझ्या लुक बद्दल हे कुठनं बाय केलं ते सांगशील का आम्हाला?
हे पाणी आहे काय?
मी काही दिवसापूर्वी आहे ना सरोजनीला गेलो होतो.
This is from this bag from
Tu link link पाठव आम्हाला या T shirt, या
ही सगळी दिल्लीवरून घेऊन आलेली खरेदी आहे आमची. जवळपास मी साडेचारशे रुपयात सगळं घेतलेलं आहे.
या टी शर्टची लिंक,
अरे वा, मस्त लुक आहे.
या टी शर्टची लिंक पाहिजे आम्हाला.
फक्त सहाशे रुपयाची सँडल आहे, बाकी सगळे कपडे माझे साडेसहाशे रुपयाचे.
साडेसहा.
शेवटी योगेश, तू तुझ्या मित्रांसोबत बसलास, दिसलास.
हो, बघू शकता त्यांचं किती शांत वातावरण होते, शांत बसलेले आहेत. काय खायला तर काय आणलेलं आहे दिनेश?
यांना अजून
तुझं थोडं पोटाचा मांस दे ना खायला.
यांना मराठीत काय बोलतात? कुत्रा या शब्दा व्यतिरिक्त.
डॉगी.
कुत्राच.
श्वान मित्रा, श्वान.
श्वान.
म्हणजे तू किती मागे आहेस बघ व्लॉग बनवताना. आपण टाका सगळ्यात मेन आहे.
तुम्ही बघू शकता मित्रांनो अक्षयची काय fitness. Oh my god, what a fitness. त्याच्या मागे मला धावायला खूप टाइम लागतोय. काय मी पकडू शकतो त्याला? One more pushup, come on, hard pushup, come on baby. थोडा आता आम्ही मध्यभागी आलेलो आहे. भावांनो, कसा होता तुमचा आतापर्यंतचा एक्सपिरियन्स? दीडशे पायऱ्या चढून तुला काय बोलायचंय?
एकदम मस्त वाटतंय. अशा प्रत्येक वर्षातून दोन वेळा तरी झालं पाहिजे.
होईल, पण तुला वहिनीने पाठवलं पाहिजे.
शंभर टक्के पाठवणार ऑलवेज.
ओके अक्षय, काय बोलशील?
मला या निसर्गाच्या रम्य वातावरणात मला खूप फिरायला आवडतं. ए, ए, ए,
आणि ते तुझ्या इंस्टाग्रामवरती तू नवीन अकाउंट ओपन केलं, त्याबद्दल काय सांगशील मित्रांना?
तो रिलेटेबल आहे, पण इथे मी झाडं शोधतोय, मला भेटतच नाहीयेत. पण इंडोर झाडं नेणार मी.
ओके, let see. हां हां स्वरूप काहीतरी एक नवीन कला दाखवते आपली. हो हो, गावठी कला हे फक्त स्वरूपच करू शकतो.
हे गावठी कला आहे, फक्त गावातल्या पोरांना जमते.
चेतन, तू काय बोलशील? घामाघूम झालाय?
नाही, मी तोंड धुतला त्यामुळे मी घाम दिसतो.
हा ओके.
ऍक्च्युली घाम घाम ना फुटतो.
सौरभ फीड बॉय
खूप दमलो आम्ही, पाणी घेऊन येत जा.
आणि आणि
येताना
आणि दिन्या बॅग घेत जा. आणि खूप दिवसांनी ट्रेकिंग केली आम्ही आज.
दिनाने बॅग घेतलेली आहे आता. देवाने जरा पाऊस पडला पाहिजे तर बरं वाटेल जरा. आता आम्हाला जाताना एक मंदिर लागलेलं आहे मित्रांनो. अजून आम्हाला कनकेश्वर मंदिराचे ते म्हणजे जायला अजून पंधरा ते वीस मिनटं लागतील. जरा रेस्ट घेतली मित्रांनी. पालेश्वर मंदिर, महादेवाची छोटीशी पिंड. हर हर. फायनली आम्ही आता कनकेश्वरला पोहोचलोय. बघू शकता पोहण्याचा पोरांचा आवाज येते.
ये ना आता आंघोळ आंघोळ करून पाया पडतात, तुला समजतंय का?
ब्रह्मकुंडकडे जाऊयात आपण. नाही नाही, पहिले मंदिराचं दर्शन घेऊ, मग इथे येऊ.
मंदिरात दर्शन घेऊ, मग किती वेळ पाहायचं ते पाहू.
या कुंड
खतरनाक आहे रे.
आता दोन पाय पडायला लागले.
मंदिर परिसरामध्ये आमची आता एंट्री होत आहे. गर्दी नाही आहे, लगेच दर्शन होईल, चांगलं आहे. मग ब्रह्मकुंडमध्ये जाऊन जरा आंघोळ करू. इथं पण एक कुंड आहे, पण इथं अलाउड नाही पोहायला. मंदिर परिसर बघा मित्रांनो, किती स्वच्छ मंदिर परिसर आहे. प्राचीनकालीन मंदिर आहे.
हे योगाचा झूम होईल का तो मासा?
हो बघ, अरे एवढं लांब जुमो ना. अरे कुंड कसलं आहे रे?
त्या कुंडात नाही उचलून देत.
नाही देत ना, अलाउड नसेल. चला मंदिराकडे जाऊ, चला. ठीक आहे, आता आम्ही चाललोय गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला.
आम्ही आलो आता दर्शन घेऊन.
घेतलं का दर्शन? ठीक आहे, आता आम्ही जातो. कसं होतं दर्शन तुझं?
मस्त.
ठीक आहे, आलो लगेच आम्ही पण.
त्यांना भिजलोय.
फायनली आमचा परतीचा प्रवास स्टार्ट झालेला आहे. कनकेश्वरचा पूर्ण आमचा ब्लॉग एक्सप्लोर झाला. खूप चांगलं दर्शन झालं, काही गर्दी नव्हती. ब्रह्मकुंडमध्ये आम्ही आंघोळ वगैरे केली. जेव्हा आम्ही पावसाची वाट बघत होतो चढताना तेव्हा पाऊस आला नाही, पण आता पाऊस स्टार्ट झालेला आहे आणि आम्ही ऑलरेडी भिजलोय. तर पावसाला रिक्वेस्ट आहे की तू थांब बाबा, आम्हाला खालती जाऊ दे, मग किती पडायचं तेवढं पड. दिनेश, माझा हा मित्र, काय बोलशील दिनेश?
काय नाही, चला सर.
तू खूप मजा घेतलीस पाण्यामध्ये, खूप उड्या मारल्यास, चार उड्या मारल्या तिने, पण पाणी खूप खोल होतं, पाणीमध्ये पाय टेकतच नव्हते.
येस, चार.
आपले एक्सपर्ट स्वरूप कुठे जाऊयात आपण. स्वरूप काय बोलशील? स्वरूप कुठे गेला?
हा आहे.
हा, काय बोलशील?
काय नाही, जाम मजा आली आज. भरपूर दिवसांनी योग्याच्या ब्लॉग मध्ये येताना.
भरपूर दिवसांनी आलेलं, एक वर्षाने बहुतेक, एक वर्षाने वहिनीने पाठवलंय त्याला. बाकी मित्र सगळे गेलेत आपले, त्यांना आपण
तर आज मजा आली. परत परत एकदा कधीतरी होईल ट्रिप.
लवकरच आपण गावाला जाऊयात. गावाला पण असं एक हिडन वॉटरफॉल, आपला हिडन जेम आहे, तिथे जाऊयात आपण.
चालेल चालेल.
आता आम्ही पायऱ्या उतरून येतोय.
सरकारची खूप
वाचवलं मी.
या इन्सिडेंटवर तू अक्षय काय बोलशील?
हे क्रॉक्स फिक्स सगळी अंधश्रद्धा आहे. बिना चपलीचे
शूज घालून येत जा.
बरोबर आहे.
तुम्ही चालले उतरलात तर बरं.
शूज प्रॉपर घालायचा.
कंपल्सरी ट्रेकिंग शूज वापरा, नाहीतर
हा, तुझी स्पार्कची चप्पल, सॉरी सँडल आहे.
स्पार्क.
आणि या क्रॉक्सला काय बोलून बघावंसं वाटतं, याला दूध जरा, बाकी काय नाही बोलणार.
वर्षानंतर तो कलर.
ए दिनेश आला, ए दिनेश.
<laughs> चला. घाबरा घाबरा.